हॅलो.
हां, कोण बोलतंय?
आपा बोलतेत काय?
कोण आपा? हां, बोला.
अहो, ये लागलो लोटवाडीला. काय बोकडाला सांगितलं नाही, केलं नाही, कितीच काय ते आधीच म्हणताय नुसतं माझं बोकाड आहे, माझं बोकाड आहे.
बोकड आहे की आपलं 10-12 किलो बोकड आहे, त्या 5-6 किलो मटण शिजू घातले मी.
झालंय, कापलं का?
होय, कापून शिजू घातले.
चालतंय चालतंय, मग निघालोय मग इकडून.
तुम्हाला लागून सकाळी बस बनवायला चला म्हटलं, सांगितलं तर तुम्ही येतो येतोच म्हणताय, येतो येतोच म्हणताय आणि आता खायापुरतं तेवढं बरं यायला लागला लागून.
काय या नाना लय गाणं आता वसू अमोल कवा येऊन बसली रे हे ना. थांब, माझं गिरायक दे आणि एवढा मावा जाऊ दे आणि एवढा मावा जाऊ दे आणि तेवढा मावा जाऊ दे, ह्याचा कायमचा गाणं आहे.
ह्यांच्या आता मजाच करतो, थांबा आता. हां हां, बोल, हां बोल.
कायमचा याचा गाणं आहे, काय करायचं?
बर.
ह्याच्यामुळे उशीर झाला बघा.
आता बघ, मटण शिजू घातलं, एक 10 मिनटं झालं.
बर बर बर.
एक 10 मिनिटात तयार होईल. आता तुम्ही कुठं निम्यात आलाय का?
हा, आलोय, निम्यातच आलोय.
बर बर. ते तात्या, पुन्हा नाना, आमल्या आणि तू चौघ, दोघं चौघ आलाय ना दोन गाड्या घेऊन?
हा, दोन गाड्यावर आलोय की त्या नानामुळे उशीर झाला ना, आम्ही आधीच येणार होतो.
बर. बरं, जेवण तयार होतं, येत आहे का लवकर मग?
हा, लवकर येतो की, लवकर येतो की.
हां, बरं बरं, या या या, वाट बघतोय मग, या लवकर.
हा, येतो. कुठं आहे ते?
हाय की मग देवाच्या समोरच आहे.
देवासमोरच आहे. बर बर, तर आला फोन लावतो की.
हां हां, लावा लावा.
आलोय देवळापाशी आता.
कुठं देवळापाशी कुठं आलाय?
देवळाच्या बरोबर गेट पाशी आहे बघा.
बर बर, या की मग पुढं आहे ना, माझ्या झाडाखाली बसले, शिजायला लागले.
बरं, तकडे माणसं असतील, बिना कामाचं तकडे कशाला, एक अंगे दुई अंगे इकडे इकडेच करून जावे की आपला आपण.
अरे मी पण कावापासून वाट बघतो, या दुई अंगे काय ते चार अंगे करू या, मजा करू या.
आम्ही बर बर.
घरातले आता कोण नाही ते आपल्या. निवांत तुम्ही चौघ आणि इथे एक चौघ आले, पहिले एक 7-8 जण आहे.
हा हा, नाही, माणसं माणसं बकड असले बिना कामाचं तुमचं कसं माहिती आहे का, फुकट पैसे जायचं.
हा, नाही नाही, फुकट पैसे आहेत काय, या जागेवर या, खंबाच आणलाय.
बर बर, कुठं आहे आता नेमकं?
ते काय ह्याच्या बाबळी खाली अशी जागलं या.
अहो, बाबळी झाड दिसते ती इथं, कुठं कोण दिसत नाही, गाडी तुमची दिसेना, काय नाही.
अहो, मसोबाच्या समोर आहे, तुम्ही मागं कशाला गेलाय?
अहो, समोर समोरच आहे की, गेट समोर.
गेटच्या समोर नव.
बर.
अहो, काय ते उत्तरेला आहे, उत्तरेला वाड्याकडं.
वड्याकडे आहे त्या उताराला?
हा.
असं म्हणा उताराला, उतारायला काय म्हणताय ते इतकं कळत नाही आम्हाला हो, उत्तर कोणी पूर्व कोणीकडे.
हा, तेच तिकडं उत्तर दिशेच आहे हो.
हा, मग त्या उताराला आहे म्हणा की.
हा हा हा, या लवकर.
बर बर, येतो येतो येतो.
आला का तिथं?
आलो बघा, ते वरंगळ लागले ना थोडी, त्यात आलोय बघा.
मग तिथं आहे की पलीकडल्या बाजूला, डाव्या बाजूला तिथं.
अहो, इथं काय कोण दिसेना का वड्याकडे खाली ना?
हाय हाय, या पुढे या, पुढे या.
आलो आलो, मोर आलो.
हा, आणि हॅलो.
हा, बोला की. अरे आलो की मोर इथं आता त्या घसारटीला आलो, त्यातनं मोर वड्याकडे आलो. इथं हाय का नाही कोणाच ठाऊ. बोकाड तर नक्की कापलं का नाही बिना कामाची चार आणली मी संग.
अहो, तुम्ही कोण बोलताय?
काय राव आप्पा, तुमचा नंबर आहे, फोन बी सांगताय करताय बी, या बी म्हणताय चौघ जण या दुव्यांगी करून असं करून मी काय जण वाट बी बघतोय.
अहो नाही हो, रॉंग नंबर लागलाय तुमचा.
अहो, कुणाला लागलाय?
तुम्ही मी लोटेवाडीत नाही, मी बाहेर गेलो. या लोटेवाडी कुठं आहे हीच मला माहीत नाही.
आणि तुम्ही कसं म्हटलं लोटवाडीत आहे बोकाड कापले लवकर या, आणि तुम्ही ह्या नानाला सांगितलं, वसूल सांगितलं, अमोलला सांगितले.
नाही नाही, तसं काय नाही. ते माझं मित्र आहे, तर तुमच्या गावात बी त्याच नावाचे मित्र आहे तर.
हा, मित्रच आहेत माझं बी हो.
नाही नाही नाही, रॉंग नंबर लागलाय. बघा जावा तुमचं तुम्ही.
अहो आता काय सांगायचं, सकाळी जर जेवलं नाही, आता भुका लागले ते ही चौघ आणलेली, आता ह्यांचं बिल कोणी भागवायचं, ह्यांना काहीतरी घालायला लागते आता.
बोकडा हे करू नका. अरे अरे बाबा, मी काय करू? काय फोन पेवर पैसे पाठवू का तुझ्या? तुझी मी ओळख ना पाळख, तुला मी पैसे कसे पाहिजे देऊ?
अहो मग तुम्ही आतापर्यंत म्हणताय इथं ये तथं ये उतरले ये, खाली आहे थोडं, तथं झाडाखाली आहे, इथं आहे देवळाई मोरी गेट पशी आलोय.
अरे बाबा, तुझा रॉंग नंबर लागलाय. मटन खाजा नाही तर अजून चिकन खाजा, मला काय सांगतोय?
काय अवघड झालं आता. ही मला काय करायचं आता, बोखाडे आणलेले कसं काय यांना काय आहेत माझे लोटवाडीत ओळखीचे हाय ती लोटवाडीत.
अरे जावा, खावा जावा मागून. त्या पुजाऱ्यावानी करा, किटलीन ही घेऊन फिरा. तू कोणाची भांडी बिंडी घासा आणि भाकरी घ्या, ते काय काय मीठ बीठ पडलेलं घ्या आणि खावा.
चालतंय चालतंय. अय तात्या तात्या, त्या पुजारी पैसे जा हो, माझं नाव सांगा आणि त्याकडं एक पाच सात भाकरी आपल्याला आणि किटली घेऊन या आणि हे गोळा करू दोघा तिघाचं.
ए तुम्ही मागत करी होता बेता काय गेल्या जन्मी हो? आ तुम्ही ना मागत करी होता बेता काय गेल्या वर्षी?
अहो मागत खरी आता ह्यांना काय करायचं, त्याच्यापेक्षा आता मागून घालतो की तू ओळखीची आहेत माझी पुजारी.
असं किती वर्ष गेल्या वर्षापासून असंच करताय जणू.
कशाला करतोय आता हे तुम्ही आता घोटाळा केला सगळा.
हा, कशाला कंटाळा केलाय? तुम्हाला फोन बघून लावा येत नाही, काय नाही, रॉंग नंबर कळत नाही ना.
अहो रॉंग नंबर का या बी म्हणता इथं कापलंय तथं कापलंय, दुयांग करतो आणि असं करतो आणि ते करतो, ह्या बिना कामाची त्यांना जात ना गावात आणले मी.
तुम्हाला लोकांना मटण आणि दुयांगी म्हटलं का नाही, तुम्ही लागून कपडे काढून बी द्याचाल एखाद्याला.
काय त्याच्या आईला अवघड झालं आता हे.
हम्म.
आता ते ए तात्या ते पिंटू तू दुसरं काहीतरी ज्ञान ते आणतो जात ना मी.
हा, आणा जावा, आणा बघा बघा, आणा जावा आणि खावा जावा.
जा आणतो आणि जीव जाऊया. ए आम्हाला जात ना कांदा लिंबू आण रे, मी सांगतो ते माझं नाव सांग.
हा जावा. हम्म. हा, खावा खावा, मागूनच खावा असं आणि करायचंही नाही.
असू द्या, नाव सांगितलं ना देते ते ढीग.
हा होय, दे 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 दे.
हा ते काय अडचण नाही माझी तर.
अरे बेक बोरट्या नो ठेवा पण.
आम्ही बोरटाय, तुम्ही आमच्यापेक्षा बोरटाय.
ए अरे ठेव बोरट्या, आम्ही कशा बोरट्या आहे?
इथं या बोरटाय तुम्ही, थेट बोरटाय.
हा, बोरट तुम्ही, आम्ही नाही.
आधी सांगायचं चुकीचा नंबर आहे, असा आहे तसा आहे, कळत नाही तुम्हाला सांगायचं.
अरे बाबा माझं,
बिना कामाची चार माणसं कशाला आणायला लावली मला गावातनं?
अरे बाबा नंबर माझा असतोय, मला काय तर कामाचा असतोय, बघितलं पाहिजे का डायरेक्ट रॉंग नंबर म्हणून सांगू?
मग सांगाय तुम्ही कसं म्हटलं इथं कापलंय तत्त कापलंय दुई अंगी हाय आणि इथं थांबा आणि मी सकाळ वाटत बघतोय तुमची.
मग आता मी म्हणतोय आरेवाडीत बोकडा माझं, येत आहे का आरेवाडीत?
तुम्हीच खावा.
का आता ना आधीच असा म्हटला तर काय बिघडलं असतं?
तुम्ही नव तुम्हीच खावा आणि तिकडे बसा.
हा, बसतो आम्ही, ठेवू पण तुम्ही लागा ना.
काय तर करा जावं काम धंदा काय आहे का नाही, लोकांना फसवायचा धंदा कुठनं काढले आतापर्यंत असं फसवत आलाय काय?
अरे तुम्ही 200 किलोमीटरवर जाचाल मटणासाठी आणि दुयांगीसाठी.
आम्ही 200 नाव मित्रासाठी काय बी आम्ही करतो.
हे मित्राचा शाना झालाय लय.
हा मित्रासाठी काय बी करतो आम्ही.
होय होय होय.
200 काय 300 किलोमीटर मुंबईपर्यंत गेलोय जेवायला.
ए बाबा ठेव, मला तर काय सांगायला लागलाय तो.
मग पहिल्यांदा सांगायचं नाही का मूर्खपणा.
ठेव पण मला नको सांगू.
ठेवा ठेवा लय नाही.
हा तू ठेव पण.